संसद भवनात 2 वेळेस आंदोलन केले, विधानसभेत 2 वेळेस आंदोलन केले, आतापर्यंत मार्ग निघाला नाही. आपण का मित्र त्याच्यावर भीक मागत नाही, आपण आपला अधिकार हक्क मागतोय. आणि इथं जो काही आपण जवळपास लोक काही साधारण हा 28 वर्षापासून आपला पेसा क्षेत्राच्या अनुषंगाने आपला मुद्दा तसाच खंडित पडलाय. मित्र, आपलं एवढंच मत आहे, आतापर्यंत आपण जवळपास कमीत कमी 4 ते 5 आमदार आपण विधानसभेत पाठवले, 2-3 जवळपास 3 खासदार पाठवले, भारतीसाहेब चव्हाण आहे, भारतीसाहेब पवार असो, चव्हाण साहेब असो, किंवा जर आता भगरे साहेबांची आता सुरुवात झाली. पण मित्र, तुम्ही आम्हाला नेहमी सांगायचं, उठले पडले का कम्युनिस्ट पक्षाचं आंदोलन मोर्चे सतत चालू, मग आम्ही मोर्चे काढायचं, बाकी त्यांच्या पोटात दुखत आहे. मित्र, आमचा एकच मत आहे, नाशिक जिल्ह्यात जवळजवळ वन हक्क कायदा, वन हक्काच्या बाबत जर सांगायचं गेलं तर 51,000 वनपट्टे धारक होते. आतापर्यंत गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली 38,000 वनपट्टे स्वतंत्र 7/12 किंवा स्वतंत्र वनपट्टे मिळाले. कोणामुळे मिळाले? एका गावित साहेबांमुळे मिळाले. जर आता जर आपण तुम्ही आपण ठरवलं तर जवळजवळ 22, 23 ते 24 आमदार आहेत, जर ठरवलं तर एका पायावर किंवा एका याच्यावर होईल, पण आपला कोणी मुद्दा तिथे घ्यायला तयार नाही. याच्यासाठी मित्र तुम्ही आपण जर आतापर्यंत आपण नेत्यांच्या भरोश्यावर राहिलो, आता आपण नेत्यांच्या भरोश्यावर नाही राहिलो. तुम्ही आपल्याला आई बापांनी लहानचं मोठं केलं, तुम्हाला आम्हाला शाळा शिकवली, कमीत कमी स्वतःचा अधिकार हक्क मांडायला तरी शिकलं पाहिजे. यांच्या मित्रा भरोश्यावर नाही राहायचं. वेळ आली तर एका बाजूने आमच्या धुंड्यावर लाथ मारतील आणि जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या धुंड्यावर लाथ मारणार आहेत. जो इथला तरुण आहे तोच पुढे जाणार आहे. याच्यासाठी आपल्याला मित्र कोणाच्या भरोश्यावर राहायचं? जर तुमचा अधिकार हक्क मिळवायचा असेल तर स्वतः तुम्ही स्वतःच्या पायावर नेहमी तयार झालं पाहिजे. तुम्हाला मित्र आयता कोणी द्यायला इथे वाटून बसायला कोणीच नाही. एवढं बोलून जे काय माझे महत्वाचे मुद्दे होते ते थोडे माझे वयामानाने आणि अनुभवाच्या हिशोबाने मी का तुम्हाला जास्त काय बोलू शकणार नाही, पण जे काय वरिष्ठ आहेत हे बोलतील. एवढे दोन माझे सगळे संपवतो. जय आदिवासी.
Oh no.
घेऊन येतात.
परत करायचं.
निवांत होऊन द्या.
झोपून घ्या कोण नाही काय चालेल, हे डबलच्या लाईन केली आहे, म्हणजे पुढं निघायला मार्गच नाही.
यार, डबल डबल लाईट क्यों लगाई?